नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजची दिवसाची सुरुवात ना खूप बॅड झाली आहे. बॅड काऊन ते सांगते तुम्हाला. याच्या आधी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे रक्षाबंधन सेलिब्रेशनचा मी व्हिडिओ टाकला होता आमचा. मी घरी आले, दुसऱ्या दिवशी आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केले, ह्यांना अहोंना वगैरे राखी बांधली अद्दूनी. त्या दिवशी मग जेवण वगैरे झाल्यानंतर जास्त काही क्लिप घेतले नाही. याचं रिझन मी तुम्हाला सांगते. रात्री जेवण वगैरे झालं, जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना, अद्दू आहे ना त्या दिवशी सायंकाळी थोडी खिचडी खाल्ली होती. मग रात्र आहे ना तिला जेवण चारण्याचा खूप प्रयत्न केली, पण ती खाल्लीच नाही. मग ती आहे ना जेवण करता करता ती सायंकाळी सगळं राखी वगैरे सेलिब्रेशन झाल्यानंतर शांत शांत होती. मला वाटलं तिला बरं वाटत नसेल किंवा तिला झोप येत असेल असं वाटलं आम्हाला दोघांनाही. मग आम्ही जेवण करायला बसलो. जेवण करायला बसल्यानंतर मग ती हळूच माझ्या मांडीवर आली, माझ्या कुशीत आली आणि मांडीवर झोपली. म्हणे मला मांडीवर घे, मी झोपते तुझ्या मांडीवर. मग तिला मी मांडीवर घेतली, मग ती तशीच झोपून गेली. आम्ही जेवण करता करता ती झोपली. माझं जेवण झाल्यानंतर मग तिला बेडवर टाकली मी. बेडवर टाकल्यानंतर मग सगळं थोडंसं आवरलं. मग ती आहे ना, आमचं जेवण झालं. आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही झोपायला बेडवर गेलोत. तर तिला थोडी चाहूल लागली आमची की आले मम्मी पप्पा किंवा असं थोडं तिला हात वगैरे लावलं सरकवायला. तर तिला जाग आली आणि ती उठल्याबरोबर आहे ना उलटी केली आणि खूप उलटी केली ती. आम्हाला खूप भीती वाटली ती एकदम, कारण की झोपेत उठल्याबरोबर एक सेकंदही न थांबता ती उलटी केली. तर आम्हाला भीती वाटली. आम्हाला वाटलं रक्षाबंधन वगैरे झालं, मी गावाकडे गेली, गोड खाल्ल्याने अदूला याच्या आधी खूप गोड खाल्ल्यानेही तसं होतं उलटी वगैरे. तर आम्हाला वाटलं की असेल गोड खाल्ल्याने असेल कदाचित, कारण की त्या दिवशी सायंकाळी ती एक अख्खा कॅडबरी चॉकलेट खाल्लं, तेव्हा माझंही लक्ष नव्हतं तिच्याकडे. तर अख्खा एक कॅडबरी खाल्लं, नाहीतर तिला एक कॅडबरी मी कधीच खाऊ देत नाही, पण ती एक कॅडबरी खाली. मग सायंकाळी थोडंसं पप्पाला वगैरे मिठाई चारताना जास्त नाही पण थोडंसं अर्ध्यापेक्षा कमी ती मोतीचूरचं लाडू खाल्ली. आणि मी गावाला गेली होते आणि तेव्हा पण ती राखी सेलिब्रेट करताना थोडंफार मिठाई खाली, तर आम्हाला वाटलं असेल गोड खाल्ल्याने झालं असेल. तर एकदा उलटी केली, मग तिला बरं वाटत नव्हतं, तिला मोकळंच झालं नव्हतं, पूर्ण आतमधलं पडलं नव्हतं, ती चिडचिड करत होती. त्याच्यानंतर मग तिचे पप्पा आहे ना थोडंसं बाहेर फिरून आणले. फिरून आणल्यानंतर आहे ना ती पुन्हा उलटी केली. पुन्हा उलटी केल्यानंतर तिचं ड्रेस वगैरे सगळं चेंज करून दिला आम्ही. मला खूप तर भीती वाटली. अद्दूच्या पप्पाला तर माझ्यापेक्षा जास्त काळजी असते अद्दूची, तर त्यांना पण खूप भीती वाटली. तर पुन्हा उलटी केली. मग आम्हाला वाटलं आता मोकळं झालं असेल, तरी ते मग बाहेर फिरायला घेऊन जा असं म्हणत होती, कारण की तिला बरं वाटत नव्हतं. मग अदूचे पप्पा आहे ना पुन्हा तिला बाहेर फिरायला घेऊन गेले होते, सोबत मी पण गेली होती. काय झालं ना, बाहेर फिरता फिरता फिरताच आहे ना ती पुन्हा उलटी केली. तर ती तीनदा उलटी केली ती, तर थोडंसं भीतीच वाटायला लागली. मग आणि डॉक्टरकडे आम्ही म्हटलं आज रात्रभर पाहूत, मग दुसऱ्या दिवशी बघू, जर पुन्हा उलटी केली तर डॉक्टरकडे घेऊन जाऊयात, कारण की गोड खाल्ल्यानं असं होतं अदूला, म्हणून मग आम्ही रात्रभर वाट पाहिली. मग फिरून वगैरे आल्यानंतर आहे ना आम्ही तिला कसं बसं मग झोपवलं छान. मग ती रात्र तशी गेली.
तर मंडळी, त्या दिवशी रात्री ती उलटी वगैरे केली. त्याच्यानं दोन तीनदा उलटी केली ती, चारदा उलटी केली बहुतेक. मग तिला कसं बसं झोपवलं, पुन्हा चेंज वगैरे, दोनदा तिचे कपडे चेंज केले, कारण की उलटीमुळे खराब झाले होते. तर मग तिला चेंज करून मग तिला झोपवलं. तिला अशक्तपणा वाटत होतं, तीन चारदा उलटी केली होती ती. आणि त्या दिवशी ती एकचदा खिचडी खाली, जसं खिचडी खाली ना ते पूर्ण तसंच पडलं, ते काहीच तिला पचलं नाही. तर मग रात्रभर झोपलो आम्ही. मग सकाळी उठल्यानंतर आहे ना, सकाळी उठल्यानंतर अहो ड्युटीवर गेले, त्यांची मॉर्निंग शिफ्ट चालू आहे. तर सकाळी उठल्यानंतर मग ती थोडा वेळ चांगलीच होती, चांगली खेळत होती, माझ्यासोबत खेळली, हसली वगैरे. तर मग तिला चहा बिस्किट वगैरे चारण्याचा प्रयत्न केला, थोडंसं असं बुडवून वगैरे, कारण की ती खाली नव्हती, कारण रात्र उलटी केली होती, त्याच्यामुळे मग मी खात होती, तर म्हटलं खाते की बघूया. तसं ती चहा बिस्किट वगैरे खात नाही जास्त, पण तिच्या पोटात काही नव्हतं, तर मी चारण्याचा प्रयत्न केला, पण ती काहीच खाली नाही. मला वाटते एकच काहीतरी घास खाली असणार. मग ती आहे ना पुन्हा उलटी केली सकाळी, खूप उलटी केली ती. मग मला आहे ना भीती वाटली पुन्हा, कारण की ती चांगली राहतच नव्हती. म्हणजे तिचं मन आहे ना, मन म्हणजे तिला बरं वाटत नव्हतं, तिला पोटात त्रास होत होता की काय माहिती, ती तसं झालं. मग झाल्यानंतर आहे ना मग मी अहोंना कॉल केला. एकचदा उलटी केली दिवसा. मग तिला पुन्हा मी पातळ खिचडी वगैरे पुन्हा चारली मी. चारल्या सगळं झाल्यानंतर मग 11-12 वाजता मी, मला वाटते 11 वाजता काहीतरी मी चारली तिला खिचडी. अहोंना म्हटली की एकदा उलटी केली तर अहो म्हटली की पुन्हा काही उलटी वगैरे केलं तर मला सांग, मी येतो घरी. पण ती त्याच्यानंतर उलटी नाही केली. मग अहो वगैरे आले सायंकाळी त्यांची सुट्टी झाल्यानंतर. पुन्हा आहे ना रात्री मला वाटते सायंकाळी 6-7च्या दरम्यान काहीतरी पुन्हा उलटी केली ती. तर मी म्हटलं आत्ता अहो पण म्हटले आणि मी पण म्हटले की आता नाही बघूयात, कारण की ही गोड खाल्ल्याने वे की काय माहिती माहीत नाही, आपण एकदा डॉक्टरांकडे घेऊन जाऊ, कारण की 2, 3, 4 टाईम ती उलटी केली म्हणजे काहीतरी असेलच. तर मग मी स्वयंपाक करत होते, स्वयंपाक वगैरे तसंच ठेवलं, अर्ध स्वयंपाक केलं आणि मी म्हटलं आधी दवाखान्यात जाऊन येऊयात. मग डॉक्टरांकडे घेऊन गेलं तिला. घेऊन गेल्यानंतर तिथे डॉक्टर वगैरे चेक केले तिला आणि डॉक्टर म्हटले की डायरिया आहे, तर डायरिया निघालं त्याच्यामुळे हे असं वगैरे झालं, कारण की ती पातळशी केली, शीची वास पण येत होती, डायरिया झालं तर तसं होतं, अपचन नाचं झालं होतं तिला. तर कारण हे कशामुळे झालं तर तेच काही इकडे तिकडे खाण्यात आलं किंवा पाण्याचे चेंजेस समजा. पण तिला मी पाणी उकडूनच देते, मी तिला बाराही कदाचित उकडलेलं पाणी नसेल किंवा कुठे गेलं तर कदाचित असं होतं की साधं पाणी देतो आपण, थंड पाणी वगैरे, पण सहसा आहे ना मी तिला उकडूनच देते पाणी. तिच्यासाठी वेगळं पाणी उकडते, तिची बॉटल पण वेगळीच आहे, त्या पाण्यात ते पाणी तिथं टाकून ठेवते बॉटलमध्ये वगैरे, आणि ती पाणी मागितलं ना तिलाच देते. कदाचित माझं वगैरे लक्ष नसेल किंवा कोणी इतर पाणी दिले तिला, दुसरीकडे गेलं गावाला वगैरे, तर तेव्हा पाण्याचे चेंजेस होते. पण आता मी गावाला गेली ना तेव्हा मला वाटते आत्याच्या घरी वगैरे खेळायला जात होती, तिथे वगैरे पाणी पिली असेल, होऊ शकते त्याच्यामुळे. आणि प्लस ती गोड पण खाली, आणि बाहेरगावी गेल्यानंतर कसं थोडं मुलं आहे ना थोडी वेफर्स वगैरे जसे चिप्स समजा किंवा चॉकलेट वगैरे, तिला तर मी जास्त देत नाही, पण कदाचित सगळेच मुलं खातात तर ती पण खाली, मला वाटलं ते त्याच्यामुळे झालं असणार. तर डॉक्टर म्हटले की डायरिया वगैरे आहे. तर तिला ती उलटे करून खूप अशक्तपणा आलं होतं. मग डॉक्टरांनी आहे ना औषधे वगैरे लिहून दिले. तर मग घरी आल्यानंतर तिला एक टायमाचं औषध वगैरे गेलं पोटामध्ये, तर थोडं व्यवस्थित होती मग काल सायंकाळी. मग आज पण थोडी भीतीच वाटत होती उठल्यानंतर की पुन्हा उलटी करते की काय वगैरे, पण आज सगळं व्यवस्थित होतं. पण तिला आहे ना आज सकाळी ताप आलं होतं. याच्या आधीच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलेच असाल, ती उठल्याबरोबर चिडचिड करायला लागली, राहत नव्हती, मला घे म्हणत होती. अहो तर ड्युटीवर गेले होते, मला घे म्हणत होती. मग तिला आहे ना खिचडी मी करून दिली गरम गरम, तरी ती खिचडी मला दोनच घास खाली, छोटे छोटेसे दोनच घास खाली, बाकी काहीच खाली नाही ती. आणि तिला प्लस ताप पण आलं होतं आणि तिला खूप अशक्त वाटत होतं. तिला आहे ना डॉक्टरांनी ती लिक्विड फॉर्म दिलं होतं, फ्रूटचं आहे ना, म्हणजे आपण ORS म्हणतो, तर ते पण दिलं होतं. पण ती पण जास्त पिलीच नाही, ती थोडंसंच पिली, 2-4 सिप घेतली ती बस, त्यातच मग तिचं फिनिश झालं. मग तिच्यानंतर आहे ना तिला चारण्याचा खूप प्रयत्न केला, वरण भात चारण्याचा प्रयत्न केला मी खाताना, पण ती काही खाल्लीच नाही. तिला बरं वाटत नाही म्हणून ती खाल्ली नाही. मग ह्याने तिला जाड पोह्यांचा चिवडा आहे ना थोडंसं भाजून दिलं, तिला ते खूप आवडते, तर ते थोडंसं खाल्ली. खाऊन मग आहे ना तिला औषध पाजायचं होतं, कारण की एकटीला औषध पाजणे म्हणजे खूप डिफिकल्ट जात होतं, कारण की अदू औषध पित नाही असं सहसा, तिला हात पाय पकडून तिला पाजावं लागते, नेहमीचंच आहे तिचं. पण मी आज घरी एकटी असल्या कारणाने औषध वगैरे पाजताना मलाही थोडी भीती वाटत होती, कारण की ती औषध वगैरे पाजल्यानंतर आहे ना उलटी करते. पण स्वामींची कृपा, उलटी वगैरे काही केली नाही. मी कसं बसं तिला पकडलं न औषध पाजली, तरी तिला एक औषध पाजायची बाकी आहे, पण ती अहो आणल्यानंतर पाजते. आणि आता ती झोपली आहे, तिचा ताप थोडा आराम आहे, ती आता व्यवस्थित आहे, म्हणजे ती बेटर फील करत आहे. तर असं सगळं होतं. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असंच की कारण आता पावसाळा पण चालू आहे, तर प्लीज मंडळी तुमच्या मुलांची खूप खूप काळजी घ्या. सध्या तरी प्रवास टाळा, कारण की आता रक्षाबंधन वगैरे आहे, सगळ्या बहिणी वगैरे गेल्या असतील माहेरी, पण प्लीज आपल्या मुलांकडे थोडं लक्ष द्या. आणि तुम्ही कुठेही गेलं ना आपल्या बाळाचं पाणी वेगळं ठेवा, त्याला किंवा तिला पाणी हे ना उकडून देत जा. आणि बाहेरचे वेफर्स वगैरे हे ना या दिवसात तरी थोडे कमीच देत जा, बाहेरचं खाणं अवॉइड करा. कारण की आता अदूला जसं त्रास झाला ना तसा त्रास होऊ शकतं, कारण की लहान बाळ आहे, त्यांना डायजेशनचा प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळे प्लीज तुमच्या बाळाची काळजी घ्या, एवढंच सांगायचं होतं. तर आता अदू ठीक आहे, उलटी वगैरे काही करत नाही आहे, फक्त तिला आज थोडं सकाळी ताप आलं होतं, पण आता व्यवस्थित आहे. तर हेच सांगायला तुम्हाला मी हा व्हिडिओ केला मी. तर आज सकाळी तिचं पण मूड बरोबर नव्हतं, कारण की तिला बेटर फील होत नव्हतं, तिच्यामुळे मलाही बरं वाटत नव्हतं, कारण की ती बरोबर राहत नव्हती. आज काही तेवढे कामं वगैरे सगळी पडली आहे, तर अहो आल्याशिवाय काही होणार नाही. अद्दू आता झोपली आहे, अहोंची यायची वेळ पण झाली आहे. तर आज अद्दू झोपली म्हणून मी हा व्हिडिओ केला. तर चला आजच्यासाठी एवढंच, हा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जे कोणी बघत असाल तुम्ही प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून जा आणि तुमच्या फॅमिलीसोबत किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, ही विनंती. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुमच्या बाळांची नक्की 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 काळजी घ्या.